नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ओळखलात ना, <laughs> मीच आहे. अं, खूप वर्षानंतर क्लीन शेव केला आहे. तर आजचा हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला आहे की आता यावर्षी पण दरवर्षीप्रमाणे म्हणजे गेले तीन चार वर्ष आमच्या इथे मीरा bhayandarमध्ये Kolhapur mohotsav लागतो. Kolhapur mohotsav हा लागला आहे, हा काल सुरू झाला आहे आणि आम्ही आज चाललो आहे. मी, श्वेता आणि दिनेश भाऊजी चाललो आहे. तर अं, आता आम्ही निघतो आहे. तर आता जाऊया आपण आणि काय काय बघायला मिळतं Kolhapur mohotsavमध्ये, काय आहे काय नाही ते आपण बघूया. आणि हा फक्त तीन दिवसासाठी आहे, अं, तीन की चार दिवसासाठी आहे. जाऊन तिथे कळेलच आपल्याला. तर चला निघूया. मित्रांनो, मी आता पोहोचतोय Kolhapur mohotsavला. दिसेल तुम्हाला इथे काल लागलाय, आज सतरा तारीख आहे, आज आम्ही आलो आणि उद्याचा दिवस लास्ट आहे. तर आता आपण आज जाऊया आणि बघूया काय आहे ते. आणि हा महोत्सव हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे या मैदानावर लागलाय, तुम्हाला दिसेल समोर. मित्रांनो, तुम्हाला दिसेल इथे करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर. मित्रांनो, तुम्हाला दिसेल आई अंबाबाईची मूर्ती, सुंदर अशी मूर्ती. आणि हे देऊळ. मित्रांनो, तुम्हाला इथे दिसेल आई महालक्ष्मीचं इथं मंदिर बनवलं आहे. बाजूला श्रीदेव ज्योतिबा आणि बाळूमामा यांचाही फोटो आहे मंदिराच्या शेजारी. आणि तुम्हाला दाखवतो मी इथे एंट्रीलाच इथे मुडागड, गगनबावडा, शिवगड, पन्हाळगड, पावनगड, इथे हा विशाळगड असे बॅनर लावलेत. अजून पुढे आहे, दाखवतो तुम्हाला. भुदरगड, इथे रांगणा, सामानगड दिसेल तुम्हाला इथे. आणि महिपालगड, गंधर्वगड आणि इथे कलानी कलानिधीगड. अरे सेल्फी पॉइंट, हा किले पारगड, राधानगरी धरण, रंकाळा तलाव, Shivaji university, Shivaji Maharaj university, Shalini palace. आणि इथून तुम्हाला दिसेल एंट्रीला हे एवढे सगळे जे टुरिस्ट पॉईंट आहे त्याचे लोकेशन आहेत ते सगळे लावलेले आहेत फोटोज. तर ते आपण आता बघितलेत. आता आपण आणणार आहोत सेल्फी पॉईंटवरती फोटो. श्वेता जाऊन बसले. तर दिसेल तुम्हाला इथे हे मोठे मोठे स्टॉल लागले तिथे आणि हे जे छोटं ग्राउंड आहे त्याच्यावर लागलेत. आपण आता बघूया काय काय लागलंय ते. ते पान लागलंय इथे, कोल्हापुरी चप्पलचं लागलंय तुम्हाला दिसेल. आणि पुढे आहे ते ऑर्नामेंट स्टॉल आहे. जेवणाचं कुठं दिसत नाही आहे. टॉवेल अँड कॉमेंट, ते टॉवेलचं सेक्शन आहे. आणि इथे मॉजिटो हब आणि कोकण मार्ट. बघूया कोकण मार्टला काय दिसेल. तुम्हाला घ्यायचा डेचा?
हा कोकणी आहे, कोल्हापुरी थोडीच आहे, कोकणी आहे.
हा कोकण मार्ट ते मालवणी जत्रेत लागतं तसंच आहे. इथे लोणच्याचा स्टॉल आहे आणि पुढे इथे तर तुम्हाला इथे दिसेल कोल्हापूरची माठातली मिसळ आणि इथे दिल्ली कुल्फी, सर्व मिसळ हाऊस.
फुकट आहे.
का तुमचं आहे? आहे सुर्वे, सुर्वे स्पेशल आहे. आणि इथे कोल्हापुरी भेल. तर दिसेल इथे तुम्हाला अस्सल कोल्हापुरी सेंद्रिय गुळ, गुळा काय माहित नाही. आणि इथे वारणाचा स्टॉल आहे, पुढे ऑर्नामेंट, आणि त्याच्या पुढे काहीच नाही, रिकामी स्टॉल आहेत. एक आहे तो अंबाबाई ज्वेलर्स आणि इथे आहे हा ॲक्टिव्हिटी स्टेज, म्हणजे इथे आज डान्स चालू आहे. आणि त्या साईडलाही स्टॉल आहेत. आता बघूया त्या साईडला काय आहे. मित्रांनो इथे गुरुकृपा खरवस दिसेल तुम्हाला स्टॉल. इथे खरवस आहे. इकडे परत शोभा किचन, म्हणजे इथे उकडीचे मोदक आणि थाली म्हणजे पुरणपोळ्या आणि वगैरे दिसत आहे. जवळून बघूया काय दिसतंय ते.
सीमा मांढरे, सीमा मांढरे यांनी वरती यायचं.
हे खानदेशी खाद्य संस्कृती. आयला मोठी मोठी पुरणपोळी आहे इकडे. मुंडी मुंडी
धन्यवाद साहेब, तुम्ही आमच्या कार्यक्रमाला
स्पेशल रक्ती मुंडी.
म्हणून मी आमच्या कोल्हापूर जिल्हा
मित्रांनो हे दिसेल इथे मांडा, म्हणजे पुरणपोळी बनवायची एक वेगळी पद्धत आहे उलट्या तव्यावरती. आणि इथे ठेचा आहे.
चला त्या ठिकाणी पुन्हा वळूया. छानपैकी लावणीचा आविष्कार, लावणीचा एक सुंदर हा एक बहारदार, दमदार आणि वजनदार कार्यक्रम या ठिकाणी बघण्यासाठी.
आणि इकडे आहे कोल्हापुरी स्वाद स्पेशल रक्ती मुंडी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, चिकन भाकरी.
अदाकारा आपल्या दमदार आपली अभिनयाची आपली नृत्याची छाप पाडत आहेत.
म्हाळसा महिला बचत गट. तिथे काय आहे?
त्या पुढच्या या गाण्याला आपण थोडंसं आपण साताऱ्याला जाऊया आणि साताऱ्याची गुलछडी
सोलकडी चायनीज आयटम आहे. चायनीज आयटम आहे, त्याच्यावर सोलकडी ठेवलं आहे.
पुण्याच्या दमदार आणि
नादखुळा कोल्हापुरी तांबडा पांढरा, इथे पण तांबडा पांढरा रस्सा आहे.
लाखात सोळा हजारात देखणी म्हणा, छत्तीस लेकरे बाई म्हणा.
ते स्प्रिंग पोटॅटो, आप्पे आणि उकडीचे मोदक, व्हेज मोमोज पण काहीतरी आहे. शेगावचे सुपर शेगावची सुप्रसिद्ध कचोरी सेंटर, पाचक प्रकृती आणि इथे वडापाव सेंटर मेजवानी. इथे ऑर्नामेंट्स आहे. ओ हॉटेल सिंधुदुर्ग मालवणी जत्रेत नाही लावलं, इथे लावलंय बघ. मालवणी जत्रेत नव्हतं लावलं, तर नाही ते दिसेल हॉटेल सिंधुदुर्ग. यावर्षी मालवणी जत्रेत नव्हतं हे, Kolhapur महोत्सवमध्ये लावलं. तुम्हाला दिसेल किती आयटम आहेत ते इथे. आणि बाकी इथे काहीच नाही, आईस्क्रीम थोडंसं आणि पिकल. तर तुम्हाला इथे दिसेल थेपले, पराठे, झुणका आहे, झुणका आला आता. आणि इथे लाईव्ह बनवत आहेत. काय आहे? श्री स्वामी समर्थ महिला गृह उद्योग कॅटरर्स. दिनेश भाऊजी इथे टेसा घ्यायला आलेत. इकडे बघायला तुम्हाला लाईन दिसेल, किती गर्दी आहे ते पण तुम्हाला कळेल इथे. हा सांगा, हे चिकन थाळी, मटन थाळी. मित्रांनो, मी आत्ता इथे मटन थाळी घेतली आहे. त्याच्यात पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, भात, भाकरी आणि मटन. ते भाऊजींची थाळी आहे. आणि इथे श्वेताने मिसळ घेतली आहे. कुठली मिसळ आहे? नॉर्मल
काय माहिती, भाऊजी घेऊन आले.
नॉर्मल मिसळ घेतली आणि इथे श्वेता बसलाय खायला. आणि भाऊजी आता गेलेत पिठलं भाकरी आणायला.
शाहू महाराज
तर तुम्हाला दिसेल इथे दिनेश भाऊजी पण आलेत आणि आता आम्ही जेवायला सुरुवात केली आहे. आणि त्यांनी इथे भाकरी ठेचा पण आणलेला आहे. आणि मागे असे डान्स चालू आहेत. पण आता थ्री सिक्स्टी व्ह्यू घेऊया. मित्रांनो, आता आम्ही मटण थाळी खाल्ली, त्याच्यामध्ये पांढरा आणि तांबडा रस्सा मी पहिल्यांदाच खाल्ला आहे. कोल्हापूरला एवढ्या वेळा गेला पण कधी खाल्ला नाही, ते Kolhapur महोत्सवमध्ये खाल्ला आहे. आणि खूप गर्दी आहे स्टॉलला, काहीच दाखवता येत नाही. थोडं थोडं काही ते काढण्याचा प्रयत्न केला आता आणि आम्ही कुल्फी खाणार आहोत. तर चला आता कुल्फीच्या स्टॉलला. दिसेल तुम्हाला इथे कुल्फीचा स्टॉल.
मित्रांनो, आता आमचा Kolhapur mohotsav फिरून झालाय, जेवलोय आणि आता आम्ही निघालोय. तुम्हाला मागे दिसेल अजून गर्दी आहे. आता वाजले साडे दहा. तर आम्ही आता सगळं बघून झालोय, आता निघालोय. तर आता मी मित्रांनो मी आता निघालोय आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला Kolhapur महोत्सवचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि आता तुमची रजा घेतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत बाय.